ANJANGAON SURAJI तालुक्यातील रत्नापूर पोही येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत शिक्षकांचा मनमानी कारभार सुरू असून शाळा उघडण्याची कोणतीही वेळ निश्चित नाही. शिक्षक उशिरा येतात व विद्यार्थ्यांना आपल्या सोयीनुसार सोडून देतात, अशी तक्रार रत्नापूर येथील नागरिकांनी गटविकास अधिकारी व गटशिक्षणाधिकाऱ्यांकडे केली आहे.
तर इथं जे विद्यार्थी आहे, तर विद्यार्थी आ जे पालक लोक पाठवतात शाळेत, तर हे उल्लंघन करतात, काऊन की शाळा दहा वाजताच खोलतात, कोण्या वक्ती एक वाजता खोलतात.
मोठ्यानं बोला. हो. हं. हं.
हे शाळा लेकराले शिकवतच नाही.
हं. सो
बाकी काही नाही बा, समस्या हेच आहे आमची समस्या.
सोडतात किती वाजता दुपारून?
सोडतात ते चार वाजताच.
तर माझं म्हणणं हेच आहे की त्या दिवशी पोरानं फोन केला मला की बा बारा वाजून राहिले, तो मास्तर आणि मॅडम आले नाही आहेत.
हं. हं.
तो मी आलो आणि मी दर्यापूरला गेलो त्या दिवशी. त्या दिवशी व्हिडिओ काढला, बारा वाजून एक मिनिटाचा व्हिडिओ आहे. तो मी दर्यापूरला गेल्यावर पोराचा फोन आला की बा सर आणि मॅडम एक वाजता आलेले आहेत, लेकरं रोज फिरून राहिले, ते दप्तर गिप्तर घेऊन येऊन आलेले आहेत. तर त्याचे जे मुलीचे वडील आहेत सर्व आम्ही जमा केलेले होते. ते म्हणणं असं आलं.
हे इथं नेहमीचंच राहते का असं?
हो हो रमी नेहमी कधी येते चारला सोडून देतात, कधी सहा वाज साडेपाचला ते घरी जातात.
हो काय? शि शाळा समितीवाल्यानं काही तक्रार वगैरे केली नाही काय?
नाही, समितीवाले तर ते शाळेचे कोण कोणाचे मुलं नाही आहेत, कोणाचं नाव आहे कोणाचं नाही आहे. ज्याचे मुलं आहेत तो अध्यक्ष पाहिजे तिथं आणि तिथंच नाव त्याचं नाव पाहिजे.
हं.
शाळा उघडण्याची वेळ सकाळी साडेदहा वाजताची असताना तालुक्यातील रत्नापूर पोही येथे जिल्हा परिषद प्रायमरी शाळेतील शिक्षक वेळेवर येत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. याबाबतची तक्रार गटशिक्षणाधिकारी कानेरकर यांच्याकडे फोनवरून केली असता त्यांनी तेथील शिक्षक गोपाल इंगोले व शिक्षिका मालखेडे यांना पत्र दिले, परंतु त्यांना न जुमानता शनिवारी शाळा सकाळी साडेदहा वाजेपर्यंत असताना विद्यार्थ्यांना अर्ध्या तासापूर्वी सुट्टी दिल्याचा प्रकार घडला. याबाबतची माहितीही गावातील नागरिकांनी गटविकास अधिकारी विनोद खेडकर व गटशिक्षणाधिकारी कानेरकर यांना फोनद्वारे दिली. शिक्षकांच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोपही गावातील नागरिकांनी केला आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURAJI.